नमस्कार मित्रांनो, आज Z P P S tech चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन संबंधी माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एस बी आय वरती ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना आपल्याला कसे करायचे आणि त्यासाठी आपल्याला प्रथमतः आपल्या जी आपली शाखा आहे त्या शाखेमधून आपल्याला इंटरनेट बँकिंगसाठी किट घ्यावं लागेल आणि ती किट घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला युजर I D आणि पासवर्ड येणार आहे. तो युजर I D आणि पासवर्ड एक उत्कृष्ट असं YONO S B I lite या ठिकाणी आपण डायरेक्ट ॲपवरतीच जाऊया. ते ॲप या ठिकाणी बघा, YONO Lite S B I ॲपचं नाव आहे. या ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. प्रथमतः या ॲपवरून आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कसं करायचं याविषयी माहिती पाहूया. या ठिकाणी आपण आपला जो युजर I D आहे आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं लॉग इन होईल. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर आपण पाहू शकता, जर आपल्याला इथून बॅलन्स पाहायचं असेल तर या ठिकाणी व्ह्यू बॅलन्सला ओके केल्यानंतर बॅलन्स दिसेल, किंवा आपल्याला जर मिनी स्टेटमेंट घ्यायचं असेल तर मिनी स्टेटमेंटसुद्धा आपण माय अकाउंट्सला क्लिक क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मिनी स्टेटमेंटसुद्धा आपण अशा प्रकारे घेऊ शकतो. आणि शेवटचे दहा व्यवहार, दहा ट्रान्झॅक्शन आपण या ठिकाणी एक दोन तीन दहाच्या वर दहा कमीत कमी दहाच्या ट्रान्झॅक्शन आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी अकाउंट समरी असे वेगवेगळे प्रकार आहेत. आपण फंड फंड ट्रान्सफरमध्ये जाणार आहोत. फंड ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघा, ऑलरेडी मी काही अकाउंट बेनिफिशरी जे अकाउंट आहेत मित्राचे ते या ठिकाणी मी टाकून ठेवलेले आहेत. आपल्याला जर त्याला पैसे टाकायचे असतील तर अदर एस बी आय अकाउंटला यायचं. अदर एक्स एस बी आय अकाउंटला आल्यानंतर आपल्याला सिलेक्ट डेबिट अकाउंट म्हणजे ज्या अकाउंटमधून आपल्याला पैसे काढायचे आहेत ते आपल्याला अकाउंट या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि सिलेक्ट बेनिफिशरी अकाउंट म्हणजे ज्या ज्या मित्राच्या खात्यावर आपल्याला पैसे ट्रान्सफर करायचे आहेत त्याचं या ठिकाणी आपल्याला अकाउंट सिलेक्ट करून घ्यावं लागेल. मित्रांनो, ही प्रक्रिया करण्यापूर्वी आपल्याला प्रथमतः आपल्या मित्राचं अकाउंट नंबर, नाव आणि I F S C code या गोष्टी आणि गरजेच्या आहेत. त्यानंतर अमाऊंट टू बी ट्रान्सफर या ठिकाणी बघा, आपण त्याची लिमिट करून ठेवलेली. आता उदाहरणार्थ अमाऊंट टू बी ट्रान्सफर या ठिकाणी मला अमाऊंट एक एक्झाम्पल म्हणून मी शंभर रुपये आणि रिमार्क जो काही द्यायचा आहे आपल्याला किंवा नाही द्यायचा असेल तरी आपण पे नाव ऑप्शन खाली आलेलं आहे आणि या ठिकाणी सबमिट असं म्हणायचं. सबमिट म्हणल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की आपल्याला परत एकदा कन्फर्म असं म्हणत आहे, म्हणजे पूर्ण अकाउंट नंबर आणि या ठिकाणी कन्फर्म कन्फर्म केल्यानंतर पाहू शकता की third party transfer to for R S hundred completed successfully. Please note this transaction number for. या ठिकाणी आपल्याला ट्रान्झॅक्शन नंबर पण दिलेला आहे, त्याची आपण या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून घेऊया. या ठिकाणी बघा <clears throat> okay करायचं आणि आपल्या मित्राच्या खात्यावरती आपल्याला पैसे गेल्याचा रिमार्क थोड्या वेळास मेसेज आपल्याला या ठिकाणी येईल. आणि जर आपल्याला या ठिकाणी जर मित्राचं एखाद्या बेनिफिशरी ज्या मित्राच्या अकाउंटवर आपल्याला पैसे ट्रान्सफर करायचे असेल तर त्याचा प्रथमतः आपल्याला प्रोफाईल पासवर्ड टाकून user account number, I F S C code आणि ब्रँच नेम आणि त्याचं पूर्ण नाव अशा गोष्टी पूर्ण करूनच आपल्याला ती प्रोसिजर पूर्ण करायची. मित्रांनो, माझा हा प्रयत्न आपणास कसा वाटतो तो व्हिडिओच्या खाली कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच रोज नवीन टेक्नॉलॉजी अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.